आषाढी एकादशीनिमित्त नवी मुंबईतील बेलापूर विधानसभा शिवसेना जिल्हा संघटक सरोज रोहिदास पाटील यांच्या पुढाकाराने आग्रोळी येथे भक्तिमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात विठू माऊलीचे पूजन, सुश्राव्य भजन कार्यक्रम आणि फराळ तसेच खिचडी वाटप यांचा समावेश होता. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या महिला शिवसैनिकांनी उत्साहात सहभाग घेत आनंदोत्सव साजरा केला. या भक्तिमय वातावरणात विठू माऊलीच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर सुश्राव्य भजनांनी उपस्थित भक्तांना विठ्ठल भक्तीत तल्लीन केले. तर दर्शनासाठी आलेल्या सर्व भक्तांना फराळ आणि खिचडी वाटप करण्यात आले, ज्यामुळे सामाजिक एकतेचा संदेशही देण्यात आला.
रामकृष्ण हरी माऊली. अ, तुम्ही बघताय की आज आषाढी एकादशीचा असा महाउत्सव आपला आहे आणि या निमित्ताने मी माझ्या प्रभागामध्ये अ, विठ्ठल रखुमाई यांची पूजा अर्चना ठेवलेली आहे आणि त्याचप्रमाणे खिचडी वाटपाचा देखील कार्यक्रम केलेला आहे. आणि तुम्ही बघाल की मी आता गेल्या वर्षापासून वारीला जाते आणि वारीला जात असताना तिथे फराळ वाटप करत असते, तर तिथे गेल्यानंतर जो एक आनंद आणि समाधान मिळतो ना, ते खूप अपूर्व असं वाटते. आता तुम्हाला म- माहिती आहे की आपलं राज्य हे पुरोगामित्व आहे, तरी देखील विज्ञान युगावर चालत असलं तरी आपल्या राज्या राज्य हे संतांच्या भूमीने बनलेलं आहे. आज अनेक संत इकडे होऊन गेलेले आहेत आणि आषाढी एकादशी म्हटलं तर हा आपला महा उत्सव असतो, सगळ्या वारकऱ्यांचा हा उत्सव असतो, पांडुरंगांचा हा उत्सव असतो. आणि या निमित्ताने मी प्रभागातील सर्व लोकांना एक आनंद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याप्रमाणे मी माऊलीच्या चरणी जाऊन जसे हरिनामामध्ये विलीन झाले होते, त्याचप्रमाणे आज इथे एक छोटासा कार्यक्रम घेतला होता. आज गेल्या वर्षापासूनच मी वारी करते आणि त्या वारीच्या निमित्ताने आज माऊलीचं मी इथे पूजन ठेवलेलं आहे. त्या निमित्ताने माझ्या प्रभागातील सर्व नागरिक इथे आले होते आणि तुम्ही बघाल की माझ्या सर्व महिला पदाधिकारी इथे आलेले आहेत आणि त्यांनी एक आगळा वेगळा आनंद इथे साजरा केलेला आहे. त्यांच्या आनंदात मी देखील सहभागी झालेले आहे. तुम्ही तर आता बघताय की आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे पण चांगलं काम करत आहेत. आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे तर अगदी वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी वाहून घेतलेलं आहे. तुम्ही बघितलं, पंढरपुरात जाऊन त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. अनेक आरोग्याची जी सेवा आहे ती त्यांनी दिलेली आहे. म्हणजे अनेक अनेक सेवा ते तिथे देत आले आहेत आणि त्यांच्याच प्रमाणे जसं शिंदे साहेब काम करत आहेत तसंच आम्हाला वाटतं आज आम्ही त्यांचे शिष्य आहोत, आज त्यांचे अनुयायी आहोत आम्ही. तुम्ही बघाल की आज एक जिल्हा संघटक म्हणून नवी मुंबईमध्ये मी काम करत आहे आणि अनेक महिलेचे प्रश्न देखील मी उपस्थित करत आहेत. परंतु आज आषाढी एकादशी येथे आहे आणि या निमित्ताने मी आज येथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या निमित्ताने आज आषाढी एकादशीच्या मी तमाम नवी मुंबईतील जनतेला तसेच माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे माझी महिला आघाडी यांच्या वतीने मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते.
जिल्हा संघटक सरोज पाटील यांनी या उपक्रमाद्वारे आषाढी एकादशीच्या पावित्र्याला सामाजिक कार्याची जोड देत परंपरा आणि सेवाभाव यांचा सुंदर संगम घडवला. महिला शिवसैनिकांच्या उत्साहपूर्ण सहभागामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, आग्रोळी, नवी मुंबई.